आज स्वयंपाक करताना मास्क लावलंय म्हणजे तुम्हाला समजलंच असेल की आज काय आहे किचनमध्ये. पण आज चिकन नाही बरं का, मटन आहे. तुम्हाला काय वाटलं आम्ही काय गरीब आहोत का चिकन खायला? आम्ही पण अमीर आहोत म्हणून मटन खाणार बरं का. आता महिनाभर आम्हाला पाण्याभर भाकरी कुस्करून खावी लागल, तो वेगळा विषय चालायचं. आणि झालं का झालं का म्हणणाऱ्यांसाठी सांगते बरं का, एक कुडी सोलून द्या लसणाची म्हणलं तर तुमचा हात दुखत्यात. आणि झालं का झालं का म्हणायला जीभ कशी दुखत नाही. बाकीची तयारी करायला कोण येत नाही. सासू एका कोपऱ्यात असती, ननंद एका कोपऱ्यात असती, नवरा एका कोपऱ्यात असतो. नुसतं झालं का झालं का म्हणून होत नसतंय बरं का. मटणाचा बेत म्हटलं की हे सगळं आलंच, वाटण कुटण, आणि ते करायला लय टायमिंग जातो. मटण शिजवायला जेवढा वेळ लागत नाही ना तेवढाही मसाला वाटायलाच वेळ लागतो. मग एकदा मसाला वाटून झाला की असं वाटतं झालं बाबा आता काय नुसतं शिजायला टाकायचं या. त्यामुळं ना जरा दम धरत जावाल, सारखं बायकांच्या मागं नका लागत जाऊ झालं का न झालं का. आणि लईच घाईवर आला असला तर उठायचं आणि काम करू लागायचं बरं का, हाताखाली देऊ लागायचं. नुसतं त्या सोफ्यावरती बसून म्हणायचं नसतंय झालं का झालं का. इकडं मटण वाफलं वाय टाकलं बरं का. तर आता तुम्ही म्हणसाल की एवढं मोठं पातेलं, तर हो आता एकदम आठवड्याचा रस्सा करून ठेवणार आहे बरं का. आणि कारभाऱ्यांना एक दोन एक दोनच पीस देणार, कसं आठवडाभर पुरलं पाहिजे, नंतर काय पाण्याभरच खायचंय आम्हाला. आता तुम्ही म्हणसाल आम्हाला म्हणजे तू पण खाणार आहे का, तर मी नाही खाणार बरं का. आणि मटण वाफलोच तर इकडं मग मस्तपैकी गरमागरम बाजरीच्या भाकरी थापल्या बरं का. आता तुम्हाला सांगते मी हाय घाटी, घाटी म्हणजे सातारकडचे बरं का. त्यामुळं आमच्याकडं कशा तवा भरूनच भाकरी असतात बरं का. पाहुणं एका भाकरीतच उठलं पाहिजे अशीच भाकरी करायची. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही तू नुसतीच बड्या बड्या बाता करतीन चुरू चुरू बोलती, तर ह्या सगळ्यासोबत मला स्वयंपाक सुद्धा चांगला येतो बरं का. बघा कशी टम्म भाकरी फुगली या. तर चला आजच्यासाठी एवढंच होतं बरं का. झालंय आपलं चिकन मटन काय असेल ती करून.